कृष्ण भगवान की जय.
शिव महा
पुराण की जय.
नमः पार्वती पतये शिव हर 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 महा. आता 88,000 ऋषींनी मिळून सूतजी महाराजांना प्रश्न विचारला की म्हणे महाराज, ज्या शिव परमात्म्याची आपण कथा श्रवण करतोय त्या शिव परमात्म्याच्या 12 ज्योतिर्लिंगांचं वर्णन करून तुम्ही आम्हाला सांगा. देवाला का का त्या त्या ठिकाणी अवतार धारण करावा लागला हे तुम्ही आम्हाला सांगा. असा प्रश्न विचारल्याच्या नंतर सांगू लागले की सर्वात पहिलं ज्योतिर्लिंग म्हणजे सोमनाथ. या देवाला सोमनाथ नाव का पडलं आणि या देवाला सौराष्ट्रामध्ये का यावं लागलं? तर जो चंद्र आहे त्याला श्राप होता की तू क्षयरोगी होशील, तू डागीन होशील, म्हणून त्याने त्या चंद्राने तपश्चर्या करायला सौराष्ट्रामध्ये सुरुवात केली. तो सौराष्ट्र नगरीमध्ये तपश्चर्या करत असताना तो जो चंद्र आहे त्याला भगवान परमात्मा प्रसन्न झाले. त्याने देवाला सांगितलं, जे माझे सासरे आहेत त्यांनी शाप दिलेला आहे की मी क्षयरोगी होईल, मग याच्यामधून मला मुक्तता हवी, म्हणून देवा तुम्ही काहीतरी करा. परमात्म्याने सांगितलं, श्राप तर काही माघारी घेऊ शकत नाही, परंतु उशाप नक्की देऊ शकतो. आई, तू पौर्णिमेला तुझा लख प्रकाश पडेल, तो माझा आशीर्वाद असेल आणि तू अमावस्येला डागीन होशील, हा तुला दिलेला श्राप असेल. असं वरदान परमात्म्याने त्या ठिकाणी असणाऱ्या चंद्राला दिलं आणि चंद्रासाठी परमात्मा त्या सौराष्ट्रामध्ये प्रगट झाले. त्या सौराष्ट्रामध्ये परमात्मा राहू लागले. सौराष्ट्र असल्यामुळं देवाला सोमेश्वर असं नाव पडलं. हे पहिलं ज्योतिर्लिंग आहे, सोमेश्वर भगवान
की जय.
आता याच्या पुढं भीमाशंकराची कथा आलेली आहे. ते ज्योतिर्लिंग कसं निर्माण झालं तर बघा, चार देवाचे भक्त होते, ते देवाचं अंतकरणामधून स्मरण करत होते. परंतु त्या ठिकाणी एक दैत्य होता, त्याला देवाचं नाव घेतलेलं अजिबात आवडत नव्हतं. त्याने बरेचसे प्रयत्न केले की यांनी देवाचं नाव घेऊ नये, परंतु अंतकरणामधून देवाचं नामचिंतन ते करत होते आणि त्याला मारण्याकरता आणि या चार मुलाला त्याच्यापासून मुक्ती मिळवून देण्याकरता परमात्म्याला अवतार धारण करावा लागला. म्हणून देवाला भीमाशंकर असं नाव पडलं. भीमाशंकर महाराज
महाराज की जय.
भीमाशंकर असं देवाला नाव पडलं. आपण विश्वेश्वर महाराज हे कसे प्रगट झाले, हे ज्योतिर्लिंग कसं निर्माण झालं हे आपण पाहिलंच आहे. कालच आपण मल्लिकार्जुन महाराज हे कसे प्रगट झाले हे कालच्या कथेमध्ये पाहिले. विश्वेश्वर महाराज मल्लिकार्जुन महाराज
महाराज की जय. महाराज की जय.
आता सर्वात मुख्य म्हणजे जे पाचवं ज्योतिर्लिंग आहे वैद्यनाथाचं, जे माझ्या गावचं ज्योतिर्लिंग आहे, ते कसं प्रगट झालं मी तुम्हाला सांगते. आता बघा, जो रावण होता त्या रावणाला परमात्म्याने आपलं आत्मलिंग दिलेलं होतं. मग तो तो लिंग घेऊन येत असताना त्याला वाटेमध्ये लघुशंका आली. देवाने सांगितलं, मी लिंग तर देतोय माझं आत्मलिंग, परंतु ज्या ठिकाणी हे लिंग तू खाली ठेवशील त्याच ठिकाणी मी वास्तव्याने राहील, त्याच ठिकाणी मी वास करेल असं परमात्म्याने त्याला सांगितलं. मग तो जे रावण आहे त्याला लघु शंका आली, मग काय करावं, हे खाली सुद्धा ठेवायला जमत नाही आणि ज्या ठिकाणी ठेवल त्या ठिकाणी परमात्मा वास्तव्याने राहणार, मग काय करावं त्याला काही समजेना. मग गुराखी होते, ते गुराखी म्हणजे गणपती बाप्पा होते. आमच्याकडं तिथं गणपती बाप्पांचं सुद्धा तेच गणपती बाप्पा त्या ठिकाणी तिथेच वैद्यनाथाच्या मंदिराच्या उजव्या साईडला गणपती बाप्पांचं मंदिर आहे.
मग गणपती बाप्पांजवळ ते लिंग दिलं. गणपती बाप्पांनी सांगितलं की तुम्ही जर लवकरात लवकर परत आलात तर बरं आहे, आणि जर नाही आलात तर मी हे लिंग इथंच ठेवून निघून जाईल. असं सांगितल्याच्या नंतर तो रावण लघुशंका करण्याकरता गेला, परंतु बराच वेळ झाला तो रावण काही परत आलाच नाही. म्हणून जो गुराखी गणपती बाप्पा होते त्या गणपती बाप्पाने त्याच ठिकाणी ते ज्योतिर्लिंग ठेवलं आणि गणपती बाप्पा निघून गेले. रावण आला आणि रावणाने पाहिलं तर ते ज्योतिर्लिंग त्याच ठिकाणी वास्तव्याने राहिलं होतं. आता उचलावं तर कसं उचलावं? परमात्म्याने सांगितलंय, ज्या ठिकाणी मला तू ठेवशील त्या ठिकाणाला मी वास्तव्याने राहील, त्याच ठिकाणी मी वास करेल, असं परमात्म्याने सांगितलेलं होतं. बरीचशी मोठी ती कथा आहे. ते जे वैद्यनाथाचं ज्योतिर्लिंग आहे त्या ज्योतिर्लिंगामधून ज्यावेळेस युद्ध चालू होतं त्यावेळेस अमृत, जो अमृताचा कलश होता तो त्याच ठिकाणी लिंगापाशी ठेवण्यात आलेला होता. म्हणून आजही प्रभू वैद्यनाथाच्या लिंगामधून अमृत वाहतं. त्याच्यामुळं आपण प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनाकरता आलंच पाहिजे. प्रभू वैद्यनाथ भगवान
भगवान की जय.
अशा प्रकारे हे पाचवं ज्योतिर्लिंग म्हणजे प्रभू वैद्यनाथाचं आहे. आता नागेश्वराची कथा तर आपल्याला माहितीच आहे. दारुक नावाचा दैत्य होता, त्याने सगळीकडे हाहाकार माजलेला होता आणि म्हणून नागेश्वर भगवंताला त्या ठिकाणी अवतार धारण करावा लागला. नागेश्वर जे ज्योतिर्लिंग आहे ते नागेश्वर भगवान असल्यामुळं त्यांच्याकडं नागमणी आहे, त्यांच्या माथ्यावरती विराजमान असे असणारे ते नागेश्वर भगवान आहेत. फक्त वर्षातून मला असं वाटतंय की एक दिवस तो मणी त्यांच्या मस्तकावरती ठेवला जातो आणि जेव्हा आजही त्या ठिकाणी औंढ्याला नागेश्वर मंदिर जे आहे तिथं तो मणी आहे. ज्यावेळेस ते मणी काढतात त्यावेळेस सगळीकडं पोलीस थांबलेले असतात, फार तिथं गर्दी असते आणि तो सुंदर असा तो मणी आणतात आणि परमात्म्याच्या मातेवरती त्या मण्याला विराजमान करतात. असं सुंदर असणारं नागेश्वर भगवंताचं ज्योतिर्लिंग आहे. दारुक दैत्यामुळं देवाला त्या ठिकाणी प्रगट व्हावं लागलं. नागेश्वर भगवान
की जय.
आता.
रामेश्वर ज्योतिर्लिंग कसं निर्माण झालं? तर ज्यावेळेस प्रभू रामचंद्राला रावणासोबत युद्ध करण्याकरता जायचं होतं, तर त्यांचं जे आराध्य आहे, दैवत आहे, त्याच्या अगोदर त्यांनी पूजा केली, लिंग निर्माण केलं. रामाने लिंग ते स्थापित केलं, म्हणून त्याला रामेश्वर असं नाव पडलं. रामेश्वर भगवान
भगवान की जय.
आता गोकर्ण महाबळेश्वर तिथली जी कथा आहे, ती कथा ही अशीच आहे जशी परळीची कथा आहे. त्या ठिकाणी ही रावणाने ज्योतिर्लिंग ठेवलेलं होतं, त्याला लघुशंका आली होती, गेला होता. ती सुद्धा कथा जी आहे ती सेम अशीच आहे. गोकर्ण महाराज की.
महाराज की जय.
आता हे जे घुष्मेश्वर भगवान आहेत ते कसे प्रकट झाले? तरी सुदेव नावाचा ब्राह्मण होता, त्याचा विवाह झालेला होता आणि विवाह झाल्याच्या नंतर त्याच्या पत्नीला बराच वर्ष मूल नव्हतं. म्हणून त्याच्या पत्नीला वाटलं की आपण आपल्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून दिलं पाहिजे. म्हणून आपलीच बहीण घुष्मा हिच्यासोबत त्या सुदेव ब्राह्मणाचा विवाह संपन्न झाला. बघता बघता त्या घुष्माला सुंदर असा एक मुलगा झाला. त्या घुष्माचा दररोजचा नियम होता की आपण रोज 108 ज्योतिर्लिंग ती निर्माण करायची, समुद्राच्या काठावर वाळूचे, त्याची पूजा करायची. पूजा झाल्याच्या नंतर ते ज्योतिर्लिंग ती त्या पाण्यामध्ये समर्पित करायची, सोडून द्यायचे, असा तिचा रोजचा नियम होता. बघता बघता तिचा मुलगा मोठा झाला. मोठा झाल्याच्या नंतर त्याचा विवाह झाला. सगळे लोक म्हणायला लागले की म्हणे सुदेव नावा ब्राह्मणाची पहिली पत्नी, हिला मूल नाही, अशीच आहे तशीच आहे, म्हणून लोक तिला फार बोलायला लागले. परंतु तिला आता त्याचा त्रास व्हायला लागला. तिला वाटलं आपल्या बहिणीला एवढं सगळे चांगलं म्हणतात, तिला मूल आहे म्हणून तिला एवढे सगळे मानपान देतात, चांगलं म्हणतात, म्हणून तिने तिचा जो मुलगा आहे घुष्माचा, तो मुलगा त्याचे तुकडे तुकडे केले, एका पोत्यामध्ये भरले आणि तिने समुद्रामध्ये ते टाकून दिले.
घुष्माला माहीत होतं, सुदेव ब्राह्मणाला माहीत होतं आपला मुलगा या जगात राहिला नाही, त्याचा मृत्यू झालेला आहे, पण कुठं गेला, काय झालं काहीच कल्पना नव्हती. मुलगा नाहीये घरामध्ये, पण तरी सुद्धा त्यांना काहीच वाटलं नाही. घुष्माच्या मनामध्ये फक्त एवढंच होतं, लग्न तर केलं होतं, संसार तर करत होती, पण मी आणि माझा देव. ती आली त्या ठिकाणी समुद्राच्या काठावरती 108 ज्योतिर्लिंग तिने वाळूचे बनवले. बनवल्याच्या नंतर पूजा अर्चा केली आणि दररोजच्या प्रमाणे त्याचं विसर्जन ती समुद्रामध्ये जाऊन करत होती. तेवढ्यामध्ये परमात्मा त्या ठिकाणी प्रगट झाले. प्रगट झाल्याच्या नंतर घुष्मेला देवाने आशीर्वाद दिला. देवाच्या सोबत त्या घुष्माच्या मुलाचे जे तुकडे तुकडे केले होते तो मुलगा परमात्म्यासोबत होता. देव बोलायला लागले, घुष्मा तुझी जी बहीण आहे ती खूप पापिष्टी आहे, तिला मी हवं तर क्षणामध्ये नाहीच करू शकतो, पण तू फक्त मला एकदा आज्ञा दे. घुष्माने सांगितलं, देवा कितीही काही असलं तरी ती माझी बहीण आहे, तिला तुम्ही काहीही करू नका. देव म्हटले, अगं घुष्मा असं कसं काही करू नको, अगं तुझ्या मुलाचे तिने तुकडे तुकडे केलेले आहेत आणि समुद्रात टाकलेले आहेत, पण तुझा भाव शुद्ध होता, भक्ती अंतकरणामध्ये होती, म्हणून मी तुझा मुलगा तुला परत देऊ शकलो. सांग घुष्मा मी तिचं काय करू? देवाने सांगितलं, घुष्माने सांगितलं, देवा काहीही करू नका, काहीही झालं, कशीही असली तरी ती माझी बहीण आहे. आणि त्या घुष्मेमुळं देव म्हटले, घुष्मा तुला काय हवंय? सांगितलं, देवा काही नाही, मला दररोज तुमचं दर्शन व्हावं, तुमची संगत घडावी, म्हणून तुम्ही माझ्याजवळ यावं अशी माझी इच्छा आहे. म्हणून त्या घुष्मामुळं त्या देवाला घुष्मेश्वर असं नाव पडलं. घुष्मेश्वर भगवान
की जय.
आता याच्या पुढं आमलेश्वर भगवंताची कथा येते. जो मेरू पर्वत आणि विंध्याचल पर्वत त्यांच्या दोघांमध्ये मी चांगला मी चांगला म्हणून दोघांनाही स्वतः श्रेष्ठ आहे म्हणून अभिमान झालेला होता. ती कथा आपल्याला दोन्ही पर्वताची माहितीच आहे. मग त्या ठिकाणी आमलेश्वर भगवंताला यावं लागलं ते युद्ध मिटवण्याकरता. आमलेश्वर भगवान
भगवान की जय.
आता या केदारनाथाची आणि पशुपतीनाथाची आपल्याला कथा माहितीच आहे, कारण मेंढी होती, त्या मेंढीचं शिर एका साईडला पडलं आणि देह एका साईडला पडला. शेपटी म्हणजे अर्धा भाग तिचा तिकडं गेला आणि अर्धा भाग इकडं. म्हणून जेव्हा आपण तीर्थयात्रा करतो तेव्हा आपण केदारनाथला गेल्याच्या नंतर पशुपतीनाथला गेलंच पाहिजे. जर आपण तसं पशुपतीनाथला गेलो नाही, केदारनाथला गेलोय म्हणून, तर ते अर्ध ज्योतिर्लिंग झाल्यासारखं होतं. जर ते पूर्ण व्हावं, पूर्णत्व त्याचं व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर पशुपतीनाथला गेल्याच्या नंतर केदारनाथला सुद्धा गेलंच पाहिजे आणि केदारनाथला गेल्याच्या नंतर पशुपतीनाथला सुद्धा गेलंच पाहिजे, तर तुम्हाला त्याचं फळ भेटतं. अशा प्रकारे ही कथा आलेली आहे. केदारनाथ महाराज की, पशुपतीनाथ महाराज
महाराज की जय. महाराज की जय.
आता याच्या पुढं उपमन्यूची कथा आलेली आहे. ती आपल्याला श्रीमद भागवतामध्ये श्रवण करायला मिळतेच. याच्या पुढं 88,000 ऋषींनी प्रश्न विचारला की म्हणे महाराज, आता जे नंदिकेश्वर महाराज आहेत ते नंदिकेश्वर महाराजच परमात्म्याच्या संगतीमध्ये का आहेत? तेच देवाचं वाहन का आहेत? दुसरं कोणी का देवाचं वाहन नाही? हा प्रश्न 88,000 ऋषींनी मिळून विचारला आणि विचारल्याच्या नंतर सांगू लागले, धर्मात्मा मुनी नावाचे देवाचे भक्त होते. तपश्चर्या केली, देव प्रसन्न झाले. देव म्हटले, माग तुला काय हवंय? धर्मात्मा मुनी म्हटले, देवा मला पुत्र असा द्या जो पुत्र सतत तुमच्या संगतीमध्ये असेल, माझ्या पुत्राला तुमची संगत घडावी, सतत माझा पुत्र तुमच्या सानिध्यात असावा, सतत माझ्या पुत्राने तुमची सेवा करावी, असा पुत्र तुम्ही माझ्या पोटी द्या. असं म्हटल्याच्या नंतर देवाने तथास्तु म्हटलं. शेवटी ते भोले बाबा आहेत आणि मग वरदान प्राप्त झालेले पुत्र झाला, त्याचं नाव नंदी ठेवण्यात आलं. आणि धर्मात्मा मुनीने त्या पुत्राला महादेवाच्या स्वाधीन केलं. आणि म्हणून नंदी महाराज सतत महादेवाच्या सेवेमध्ये असतात, वाहन सुद्धा आहे आणि सतत त्यांच्या संगतीमध्ये त्यांना संगत महादेवाची लाभली. याचं कारण त्यांचे वडील धर्मात्मा मुनी यांनी तपश्चर्या केली. नंदिकेश्वर महाराज
महाराज की जय.
याच्या पुढं देवाने अनेक अवतार धारण केलेले आहेत, देवाने अनेक रूप धारण केलेले आहेत. तेवढं सगळं पाहण्याकरता आपल्याकडं वेळ फार कमी वेळ झालेला आहे. परंतु याच्याही पुढं एक देवाची कथा आलेली आहे. महानंदा नावाची देवाची भक्त होती. तिने खूप देवा म्हणजे ती जी होती ती वेशा होती. वेशा असल्या कारणानं